नमस्कार, आपण पाहत आहात ULAT TAPASANI news channel. गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यात पावसाची संततधार सुरू असून जिल्ह्यातील नदी नाल्यांना पूर आल्याचे चित्र पाहावयास मिळत आहे. पुराचा धोका ओळखून जिल्हा प्रशासनाने नागरिकांना सावधानतेचा इशारा देखील दिलेला आहे. जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत असल्याने निम्न वर्धा प्रकल्पातून पाणी सोडले असल्यामुळे अमरावती वर्धा जिल्ह्याला जोडणाऱ्या वर्धा नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झालेली आहे. सद्यस्थितीत वर्धा नदी ही दुथडी भरून वाहत आहे. याच पुलावरून अनियंत्रित झालेली दुचाकी नदीपात्रात पडून दोघे जण वाहून गेल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींकडून प्राप्त झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुलावरील खड्ड्यातून मार्ग काढताना सदर दुचाकी अनियंत्रित झाली आणि दुचाकीवरील महिला व पुरुष नदीपात्रात पडून वाहत गेल्याचे सांगण्यात येते. ही माहिती पुलगाव पोलीस व महसूल विभागाला मिळताच दोन्ही विभागाकडून आपत्ती व्यवस्थापन पथकाला पाचारण करण्यात आले. त्यांचेकडून शोध मोहीम सुरू असल्याचे सांगण्यात येत आहे. मात्र अजूनपर्यंत शोध लागला नसल्याचे कळते. पुलगाव येथील वर्धा नदीवरील जुना पूल मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झालेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यावरून वाहतूक बंद केली आहे. मात्र अमरावती जिल्ह्यातील अनेक गावांना पुलगाव हीच बाजारपेठ असून रुग्णालय आणि शिक्षणासाठी पुलगाव येथेच यावे लागते. त्यामुळे नागरिक याच पुलाचा वापर करत आहेत. जीर्ण झाल्याने नवीन पूल बांधण्याची मागणी देखील या निमित्ताने होत आहे. सतत सुरू असलेल्या पावसामुळे नदीला वेळोवेळी पूर येणार असल्याने नागरिकांनी या पुलाचा वाहतुकीसाठी वापर करू नये असे आवाहन पुलगाव पोलीस स्टेशनकडून करण्यात आले आहे. न्यूज ब्युरो, ULAT TAPASANI news, Pulgaon.
यहाँ से आए, उनकी गाड़ी हुई यहाँ स्लिप.
हाँ.
गाड़ी स्लिप हुई तो उसके बाद वो ब्रेक मारे यहाँ पे, यहाँ से पूरी गाड़ी, स्कूटी थी, वो पूरी गाड़ी पलटी हो गई यहाँ पे.
तो ये आप कहाँ पर थे उस समय?
उस समय हम वहाँ पे थे.
कहाँ पर थे? तो यानी वो अचानक बैलेंस बिगड़ने से गए क्या?
बैलेंस बिगड़ने से सीधी गाड़ी अंदर चले गई.
यानी आपका बोलना है कि ये जो गड्ढे हैं यहाँ पर, जगह जगह गड्ढे हैं.
हुआ है वो.
अच्छा.
और दूसरी बात, यहाँ पे वो आप बीच में थोड़ा सा थोड़े देर के लिए लटके थे, थोड़े देर के लिए अगर कोई आता था तो बच जाते थे वो, लेकिन वो बाद में फिर उसके बाद वो जो अपना कुंड है, कुंड के पास उनके हाथ दिख रहे थे थोड़े थोड़े.